आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
नगराध्यक्ष म्हणून सुनील कविस्कर आपल्या पक्षाचे उमेदवार म्हणून निवडून आलेले आहेत. या संदर्भात आपण काय सांगाल?
पहिले मी महाडकर जनतेचं, माझे कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, कळत न कळत असणारी मित्रमंडळी, <clears throat> ह्या सगळ्यांनी आणि खास करून मतदार बांधव, मतदार भगिनी, की यांनी जो विश्वास आमच्यावरती टाकून आमचे अनुभवी सुनील कविस्कर यांना आणि खास करून आमचे नितीन पावले की ज्यांनी चार पावलं मागे सरकून आमच्या सुनील कविस्करांना पाठिंबा देऊन म्हणजे सहकार्य करून जे काय मदत झाली आम्हाला, कारण एखादा माणूस नाराज झाल्यानंतर काय करू शकतो असे अनेक उदाहरणं आहेत, परंतु नितीनने मोठं मन करून सुनीलचं स्वागत केलेलं आहे. आणि मी पुन्हा एकदा माझ्या महाडकर नागरिकांचं अभिनंदन करतो आणि खास करून जी आम्ही कामं केली आणि पुढेही करणार आहोत त्याच्यावरती त्यांचा विश्वास ठेवून त्यांनी आज जी आमच्यावरती जबाबदारी दिलेली आहे त्याबद्दल धन्यवाद.
राष्ट्रवादीकडनं प्रचार फेरीमध्ये बोलले जात होते की 50%.
काही गोष्टी बोलण्याला पैसे द्यावे लागत नाही आहेत, पण काम करायला पैसे द्यावे लागतात. त्याप्रमाणे नगरपालिकेची स्थिती, परिस्थिती, लोकांची स्थिती त्याच्यावरती आम्ही सगळे विचार करू आणि मग ठरवू.
तर एक प्रकारे हा तुम्ही कटकरे साहेबांचाच आपण पराभव केलाय, काय सांगाल?
ठीक आहे, आता ही निवडणूक जनतेच्या हातात असतात आणि जनता जे ठरवेल ते तुम्ही आम्ही कोणच काय करू शकत नाही आहे. आणि जनतेने दाखवून दिलं इथं फक्त शिवसेना आणि शिवसेनाच, बाकी काही नाही. आणि म्हणून त्यांनी आमच्याकडे डोकावून बघू नये, हा एक छोटासा इशारा आहे.
रायगड जिल्ह्यातील
त्या एकदम बोटावर मोजण्याइतक्या पडलेल्या आहेत, तुम्हाला असं वाटत आहे तुम्ही कुठे कमी पडले?
फार दुःख झालं नाही, कमी आम्ही नाही पडलो. त्याचं कारण असं आहे की ह्या निवडणुकाच अशा असतात, म्हणून माझी सक्त ताकीद होती की मी एक 10 वर्षापूर्वी जो अनुभव घेतलेला होता जिल्हा परिषद पंचायत समितीला, माझी सुरात आंबे म्हणून एक पंचायत समितीची बिरवाडची सीट 3 मतांनी गेली होती, 5 मतं आणायची त्याच्याकडनं राहून गेली होती स्वतःची आणि 3 मतांनी सीट गेली. तेव्हापासून मी ठाम सांगतो, जरी अहमदाबाद, बडोदा, सुरत, मुंबई, ठाणे, पुणे, गुजरात कुठेही जरी मतदार असले तरी त्यांना घेऊन यायचे, ही माझी सक्त वॉर्निंग होती, विचारा त्यांना. आणि ज्या वेळेला मग अशा 5-10 मताच्या फरकाने सीट जातात त्यावेळेला मग आपण शोधत बसतो, अरे ती माझी 4 मतं नाही आली, ती माझी हक्काची 5 मतं नाही आली, हा त्यातला फरक.
रायगड जिल्ह्यातला कौल पाहता तुम्हाला काय वाटतं?
काय वाटतं म्हणजे मला तरी आता असं वाटतंय की 1 नंबरला आम्ही राहू, 2 नंबरला बीजेपी राहील.
महाड नगरपालिका म्हणजे जगतापांचीच वर्चस्व होतं, आता ते गोगावलेंचं वर्चस्व होतं.
नाही, गोगावल्यांचं असं आम्ही नाही कधी म्हणणार. हे माझे कार्यकर्ते, पदाधिकारी, जनताने महाडकरांचं वर्चस्व आहे. लक्षात आलं का? हे असं वैयक्तिक कोणाचं वर्चस्व सांगून मागून मिळत नसतं, त्याला मेहनत करावी लागते आणि त्या मेहनतीचं फळ आज आम्हाला मिळालेलं आहे. तर गोगावल्यांचं वर्चस्व नाही आहे. माझ्या खास करून माझे कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसेना, युवासेना, महिला आघाडी आणि खास करून महाडकर नागरिक यांच्या
महानगरपालिकेमध्ये थोडक्यात तुमची सत्ता हुकलेली आहे. भविष्यामध्ये तुम्ही असा जो विकास तुम्ही ज्या पद्धतीने केला गेल्या 2.5-3 वर्षामध्ये, हा विकासाचा श्रेणी असा चालू राहणार?
100%. सत्ता हुकलेली नाही, सत्ता आलेली आहे. नगरसेवक एक दोन कमी पडलेत आम्हाला, पण हरकत नाही आहे. आता बघूया अजून आगे आगे क्या होत आहे. राजकारणात सकाळचा माणूस दुपारी कुठं असेल आणि दुपारचं संध्याकाळी कुठं असेल ते सांगू शकत नाही.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.